भारतीय सैन्य दलातील अत्यंत महत्त्वाची रेजिमेंट म्हणजेच आर्टरीमध्ये 30 वर्ष भारत मातेची यशस्वी सेवा करत मागील 30 वर्षे आपल्या कर्मभूमीशी इमान राखत यशस्वी सेवानिवृत्ती घेत आपल्या जन्मभूमी तवंदीमध्ये आलेल्या सुभेदार आनंदराव जानू पाटील यांचा श्री लक्ष्मी मरगुबाई देवालय सार्वजनिक संघ व तवंदी गावातील सर्व आजी माजी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये भव्य नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी सकाळी पाटील दाम्पत्यांच्या वतीने लक्ष्मी मंदिरमध्ये सत्यनारायणची पूजा केल्यानंतर गावातून मिरवणूक काढत गावातील मध्यवर्ती चौकातील हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून प्रत्यक्ष कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. तवंदी तालुका nipani गावातील सुपुत्र व भारतीय सैन्य दलात 30 वर्षे अभूतपूर्व सेवा बजावलेले सुभेदार माननीय श्री आनंदराव जानू पाटील यांचा भव्य स्वागत व सत्कार सोहळा तवंदी देवस्थान कमिटी, आजी माजी संघटनेचे पदाधिकारी, बाहुबली विद्यापीठाचे संचालक श्री महावीर पाटील, SS Terdale, Ravindra Patil, AS Kesarkar तसेच सर्व लक्ष्मी मरगुबाई सार्वजनिक संघाचे सर्व सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष, आजी माजी संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्या उपस्थितीत 1 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता श्री लक्ष्मी हॉल तवंदी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला.